पुरुषांचा पुरुषांपेक्षा स्त्रिया कणखर आहेत आपण असं म्हणालोय, तर आपण काहीतरी उदाहरणं पण त्यांना देऊयात, कारण की आपला ऑडियन्स असं म्हणतील, बरेचसे पुरुष असं म्हणतील की हे दोन पुरुष बसलेत आणि स्त्रियांबद्दल काहीतरी महिलांबद्दल बोलतायत आणि ते कशी त्यांना झुकतं माप देत आहे, तुम्हाला माहिती आहे का आमच्या मागे किती लचंड असतात.
हम्म. <laughs> नाही. <laughs> हो.
हा, तर त्याच्यामुळे आपल्याला त्याचं उदाहरण देता येईल का, अशी दोन तीन उदाहरणं?
हा, नाही, आपण महिलांचं योगदान मान्य करतोय याचा अर्थ असा अजिबात नाही की पुरुषांचं योगदान नाकारतोय.
हा.
का तर महिला आणि पुरुष दोघांनी मिळून करायचा हा व्यवसाय आहे आणि ते अगदी आपल्या परंपरागत आहे की पुरुष मोठ ओढायचा आणि महिला दारे धरायची आणि अशा पद्धतीचा तो म्हणजे दोघांचं मिळूनच तो व्यवसाय आहे.
<laughs> बरं. हम्म.
आणि परंतु एखाद्याचं योगदान कबूल करणं म्हणजे दुसऱ्याचं योगदान नाकारणं असं अजिबात नाही.
हम्म.
ह्याच्यामध्ये कसं आहे की मला एक जाणवणारं, कदाचित माझ्या मतावर दुमत असू शकेल किंवा इतरांचं वेगळं मत असेल, की स्मॉल is beautiful असा जो एक आपल्याकडं म्हणजे म्हणलं जातं जगभरामध्ये, तो ते ध्येय किंवा तसा विचार महिलांचा असतो.
हम्म, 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 हम्म.
महिला पहा, म्हणजे मी आपण बघितलं, म्हणजे मागे मी एकदा पंढरपूर तालुक्यामध्ये एका तरुण शेतकऱ्याची आत्महत्या झाली होती आणि मी एक दीड महिन्यानंतर त्या गावामध्ये गेलो आणि थोडं माहिती घेतली. त्यावेळेस मला असं आढळलं की शेती परवडत नाही म्हणून त्यांनी पहिल्यांदा दुसरं पीक निवडलं. म्हणजे पहिलं द्राक्षाची शेती परवडेना म्हणून द्राक्ष काढून परत भाजीपाल्याची शेती केली.
बर.
भाजीपाल्याच्या शेतीमध्ये भाव पडायला लागले, त्यामुळे त्यांना असं वाटलं की आता आपण दुधाचा व्यवसाय करायला पाहिजे आणि जे काही त्यांच्याकडे पैसे होते ते सगळे दूध व्यवसायात गुंतवले त्यांनी.
हम्म.
आणि मग दुधाचा व्यवसाय सुरू झाला, नेमका त्याच्या दरम्यान दुष्काळ पडला आणि चाऱ्याचे भाव खूप वाढले, त्यामुळे त्या गायी पोसणं परत महाग झालं आणि अशा ह्याच्यातून अगतिक होऊन त्या शेतकऱ्याने तरुण आत्महत्या केली. दुसऱ्या बाजूला आपण मग त्याने गायी किती खरेदी केल्या, म्हणजे आपल्याला त्याच्याबद्दलच्या वेदना आहेत, संवेदना आहेत, आत्महत्या ही दुर्दैवीच घटना आहे, पण गायी किती खरेदी केल्या, त्याच्यानंतर त्याच्यावर किती गुंतवणूक केली, असा एका बाजूला अभ्यास केला. आणि दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं की अशी पण कुटुंब आढळतात, म्हणजे माझ्या आजीचंच ते उदाहरण आहे की ती नेहमी सांगायची की ती अतिशय शेतमजूर घरातली, म्हणजे शेतमजूरच तिचे वडील, शेतमजुरापासून शेतकरी असा त्यांनी प्रवास कष्टाच्या जीवावर केलेला.
हम्म.
ती एक नेहमी सांगायची आणि मला ते खूप नेहमी जाणवतं की आठवड्याचा बाजार एक कोंबडी किंवा एक कोंबडा विकून तिची आई भागवायची, म्हणजे माझ्या आजीची आई.
बर.
मुली मुली बा बाळंतपणाला आली तर त्याचा जो खर्च आहे, एखादी शेळी विकायची आणि त्याच्यातून ते मुली मुलींच्या बाळंतपणाचा खर्च भागवायचा. एक भाऊ तिला तीन भाऊ, एक भाऊ बैलांचा बैल चालवायचे आणि ते इतर इतरत्र भाड्याने जायचे. असं म्हणजे खर्च भागण्याचे प्रत्येक एक युनिट, ज्याला आपण आता आधुनिक शेतीमध्ये एकात्मिक शेती प्रारूप म्हणतो, हे परंपरेनं आपल्या शेतीमध्ये आहे.
हम्म, हम्म.
आणि एकात्मिक शेती प्रारूप जे असतं हे महिलांना त्या गोष्टीचं फार चांगलं राहतं बा. म्हणजे कोंबडी पालन पुरु पुरुषांना नाही म्हणलं तर थोडं असं वाटतं की तो फारच किरकोळ वाटतं, पण महिलांना त्याचं महत्त्व असतं की बाबा हे एक कोंबडी मी तीनशे चारशे रुपयाची विकली तर माझं आठवड्याचा बाजार होतो आणि मला त्याला वे त्याचं व्यवस्थापन म्हणून वेगळा वेळ द्यावा लागत नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पुरुषांचं कसं असेल की तो काय करेल की कुक्कुटपालन सुरू करू आपण असं म्हणेल, पाचशे हजार पक्षाचं, असं थोडं असतं.
<laughs> असतं असतं, बरोबर.
म्हणजे आपण नाकारायला नको की थोडं असा असा थोडा विचार असतो.
नाही का? असतो असतो.
महिलांचा तसं नसतो.
हम्म.
दोनच शेळ्या पाळलो पाळू म्हणजे शेतात मग कामाला जायच्या अगोदर त्याची वैरण पाणी करता येते, शेतातून मध्ये जेवायला घरी आलं तर तिची तिची वैरण घेऊन घरी येता येतं, किंवा ती बांधायला कुठेतरी बांधता येते शेळी.
हम्म, हम्म.
आणि त्या पद्धतीनं आपल्याला आपल्या आपल्या व्य व्यवस्थापनाच्या याच्यामध्ये बसेल अशा पद्धतीचे ते युनिट डेव्हलप करत असतात महिला. आपण अत्याधुनिक शेतीच्या व्याख्येत जर बसवलं तर त्या प्रत्येकाचं एक म्हणजे ते सर्क्युलर इकॉनॉमीमध्ये बसेल, इंटिग्रेटेड फार्मिंग सिटी सिस्टीममध्ये बसेल आणि त्या महिला परंपरेनं त्या करत असतात. किंवा भाजीपाला पिकवणाऱ्या महिलांचं जर बघितलं, म्हणजे मी सोलापूरमधलं उदाहरण बघतो की मुंडेवाडी म्हणून एक गाव आहे मोहोळ तालुक्यामध्ये, तिथल्या महिला सोलापूरमध्ये बऱ्याच मंडईमध्ये भाजी विक्रीला येतात आणि त्यांच्याशी आपण थोडी चर्चा केली महिलांशी, एकतर महिलांशी चर्चा करणं थोडं कठीणच असतं, पण त्यांच्याशी बोललं की काय, तर ते अगदी ते गुंठ्यावरचं त्यांचं असतं नियोजन की पाच गुंठे मेथी केली, दोन गुंठे कोथिंबीर केली.
हम्म. बर. हम्म.
त्यामुळे त्याच्यात काय होतं की ती दोन गुंठे कोथिंबीर समजा भाव पडले तर नुकसानही कमीच होतं, म्हणजे गुंतवणूकही कमी, नुकसानही कमी, परतावाही कमी, पण ते सातत्यपूर्ण असतं.
बरोबर.
त्या अशी अनेक उदाहरणं आपल्याला महाराष्ट्रात दिसतील आणि प्रत्येक गावात अशी उदाहरणं आहेत.
बरं. बरं.